चला तर मित्रांनो, आता मी आलोय एका खेडेगावामध्ये. तर आता इथं आम्हाला खूप मोठं मोहाळ भेटलेलं आहे, आपण पाहू शकता. नितीन, मोहाळ किती मोठं आहे रे?
भरपूर मोठा आहे मोहोळ. तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता तुम्ही.
हा, थांबा, एकच मिनिट दाखवतो हा. हे या ठिकाणी मोहाळ आहे, तुम्हाला दिसतंय का बघा एकदा. खूप मोठं
साईडला वा भैया.
खूप मोठं मोहाळ आहे. आमचा नितीन मोहाळ झाडणार आहे. तो कसं झाडतोय आपण बघूया.
ओ भैया, भैया, साईडला व्हा तुम्ही असं सारखा.
हा, तो एक आहे मोहाळ झाडणारा छोटा. आणि हा बघा, आता ह्यांनी बिडी घेतली आहे हातामध्ये आणि तो फुंकणार आहे या मोहाळावरती, धूर करणार आहे.
होते.
नितीन फुंक मारतोय त्याच्यावरती, बिडीचा धूर टाकतोय. पण पाहू शकता, हे बघा, खूप छान पद्धतीने मोहाळ झाडतोय. हे बघा, माशा उठल्यात. हे बघा, दिसतात का माशा? चावत नाहीत ना? पाहू शकता आपण, मोहाळ झाडलेलं आहे आणि हे घ्या, वरती माशा आहेत. पाहू शकतात आपण, खूप मोठं असं मोहाळ आहे. छोटा, हाय कर रे, हाय कर, हाय हाय कर. कसं आहे मोहाळ? कसं आहे, कसं आहे सांग. खूप मोठं आहे का? किती मोठं आहे? हा, हे घ्या, मोहाळ आहे, हे बघा.
अरे बापरे, इचळते मोहोळ, मोहोळ इचळायला लागले.
दिसतंय का तुम्हाला?
अरे बापरे, लय अवघड झालं.
आपण पाहू शकतात, हे मोहाळ फायनली झाडलेलं आहे आम्ही.
हे बघा, झालेलं आहे, बघून घ्या.
आणि खूप मोठं मोहाळ आहे आणि खूप छान. हे बघा, मी खाऊन दाखवतो तुम्हाला.
चला हो, जाऊ.
लाजवाब.